ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
खासदार विशाल पाटील हे अतिशय हुशार आणि अभ्यासू असे तरुण आहेत. त्यांना भाजपमध्ये नेहमीच ऑफर राहिलेली आहे. भाजपमध्ये येण्याची संधी ही त्यांच्याजवळ आजपर्यंत उभी आहे. पण जर ते भाजपमध्ये नाही आले तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत आम्ही दुसरा उमेदवार तयार करू असा सूचक टोला पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी लावलेला आहे. पाहुयात ह्याबद्दल सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, तुम्ही पाहताय नेहमीप्रमाणे Tee Cha Jaagar news. पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे सोमवारी जिल्हा बँक उपाध्यक्षा जयश्री पाटील यांच्या निवासस्थानी आले होते. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, आज सकाळीच एका कार्यक्रमात माजी व खासदार विशाल पाटील यांची भेट झाली. कोठे चालला आहात असे विशाल पाटील यांनी मला विचारले. तुमच्याच घरी असं त्यांना मी म्हणालो. त्यावर बरोबर जावा जावा असं विशाल पाटील म्हणाले. प्रत्यक्षात तुझ्या घरी कधी जायचे असे विचारल्यावर विशाल नुसता हसला असे चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर यापूर्वीही दिलेली आहे, आजही देत आहे. चांगल्या माणसाने राजकारणात लवचिक असावे लागते, अन्यथा त्यांच्या राजकारणाला मर्यादा येतात. विशाल पाटील तरुण खासदार आहेत, अभ्यासू आहेत, त्यांनी भाजपमध्ये यावे, त्यांना मोठी संधी आहे असं चंद्रकांत पाटील म्हणाले. विशाल पाटील यांचा उतावळीपणा, अतताईपणा मला अजिबात आवडत नाही. राजकारणाची खोली वाढवली पाहिजे, त्यांनाही माहिती आहे. ते माहीत असणं हा त्यांचा चांगला गुण आहे. त्यांच्या तसेच त्यांचे बंधू माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांच्या पक्षप्रवेशाची आम्ही वाट पाहत आहोत. विशाल पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश न केल्यास आम्ही लोकसभेच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी उमेदवार तयार करू असंही चंद्रकांत पाटील म्हणाले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.